आणि दूध का दूध पाणी का पाणी समोर आलं पाहिजे. रस्त्यावरचे खड्डे कोणाचे भ्रष्टाचाराचे अड्डे होते हे आम्हाला माहीत आहे. आणि म्हणून त्या दिवशी काही मिस्टर बीन ने डस्टबिनचा उल्लेख केला. सर्वसामान्य शिवसैनिकांचा मिस्टर बीन आहे ना, मिस्टर बीन, सर्वसामान्य शिवसैनिकांना कचरा समजण्याची वृत्ती, त्यामुळे हे हाल झाले, सगळेजण गेले. कचऱ्यातून जी एनर्जी सभापती महोदय निर्माण झाली ना, त्याचा हाय व्होल्टेज शॉक बसलाय आणि त्यातून काही लोक अजून सावरलेले नाहीत. बाळासाहेबांची शिवसेना त्यांनी काँग्रेसच्या डस्टबिनमध्ये टाकली होती, ती आम्ही सुरक्षित बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून डस्टबिनमध्ये कोण बसलं होतं कुणी बघितलं नाही, परंतु बाहेर आल्यानंतर कुणाला घाम फुटला होता हे पाहिलं, 3-3 ग्लास पाणी कुणी पिलं हे पाहिलं, चहा मागवा म्हणाले, चहा पण पिली, पण चहा कुठली होती, वाघ बकरी चहा, ती पाहिली. आणि म्हणून मला जास्ती बोलायचं नाही, बोलायला लावू नका, बात निकलेगी तो दूर तक जाएगी. आणि म्हणून अंतिम आठवड्याच्या प्रस्तावात विरोधी पक्षांनी महिलांवरील अत्याचारांच्या घटनांचा उल्लेख केलाय. माझ्या हातात मागच्या 10 वर्षातील घटनांचा तक्ता आहे. तुमच्या काळात काय झालं आणि आमच्या काळात काय झालं याची काय तुलना मी करणार नाही, कारण ते बरोबर नाही आहे. कारण शेवटी आपली जबाबदारी आहे, कायदा सुव्यवस्था, महिलांचं रक्षण करण्याची जबाबदारी आपली आहे. आणि म्हणून आमच्या एकाही बहिणीवर अत्याचार होऊ नये, तिला निर्भयपणे समाजात वावरता आलं पाहिजे, ही सरकारची आणि आमची भूमिका आहे. सभापती महोदय, महिलांवरील अत्याचाराच्या घटनांबद्दल झिरो टॉलरन्स ठेवा आहे पोलिसांना मुख्यमंत्री महोदयांनी आणि आम्ही सांगितलेलं आहे. लाडक्या बहिणींनी आम्हाला सत्ता दिली, त्यामुळे माझी लाडकी बहीण सुरक्षित बहीण असली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. सभापती महोदय, या ठिकाणी पोलिसांना बदनाम करण्याचा, कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न काही जण करतायत. अशा प्रवृत्तींना ठेचण्यासाठी पूर्णपणे सरकार समर्थ आहे, सरकार सक्षम आहे आणि वेळोवेळी ते केलेलं आहे. आम्ही पूर्णपणे पोलिसांच्या जे कर्तव्यदक्ष पोलीस आहेत त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत, हे मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगू इच्छितो. आज संपूर्ण देशात महाराष्ट्राकडे एक प्रगतिशील आणि शांतताप्रिय राज्य म्हणून पाहिलं जातं आणि म्हणून तसं नसतं तर सर्वाधिक गुंतवणूक या आपल्या महाराष्ट्रात आली नसती, विदेशी गुंतवणूकदारांनी एवढा विश्वास दाखवला नसता. आज मी सांगू इच्छितो की जास्तीत जास्त गुन्हे सिद्ध करण्याचं आमचे प्रयत्न यशस्वी होत आहेत. संपूर्ण देशाचा जर आपण विचार केला तर शहरी गुन्हेगारीत पहिल्या 5 क्रमांकात राज्यातील एकही शहर नाही.
आता कायद्यामधील काही तरतुदींमुळे महिलांचा पोलिसांवरचा विश्वास वाढला आहे. त्या तक्रारी करायला पुढे येत आहेत. त्यांच्यासाठी पोलीस देखील तात्काळ कुठल्याही महिलेच्या तक्रारीला प्राधान्य देत आहेत आणि तातडीने गुन्हेगाराचा शोध घेणं, त्याच्या विरुद्ध पुरावे जमा करणं, कोर्टात त्याला सादर करणं, या गोष्टीमध्ये, या प्रक्रियेमध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. एखाद्या महिलेवर अत्याचार झाला तर 60 दिवसात आरोपपत्र दाखल करण्यात येतं. त्याचं जर प्रमाण आपण पाहिलं तर राज्याचा दर 90% आहे, तो 100% करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि तो नक्की करू. आज प्रत्येक पोलीस स्थानकात महिला सहाय्यक पोलीस कक्षाची स्थापना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हा कक्ष पूर्णपणे महिलांसाठी डेडिकेटेड आहे. इथं महिला अधिकारी महिलांच्या तक्रारी नोंदवून घेतात. पोस्को कायद्याच्या बाबतीत सुद्धा राज्य शासन अतिशय गंभीर आहे, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. यात एक विशेष कृती दल स्थापन करण्यात आलेला आहे. तसेच 1098 टोल फ्री क्रमांकावरून मदत करण्यात येते. असे गुन्हे निकाली काढण्याकरता न्यायालय कार्यरत होत आहेत. दामिनी पथक, निर्भया कक्ष आणि भरोसा सेल सुरू करण्यात आलेला आहे. निर्भया फंडासाठी सुद्धा 250 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे, निधी दिलेला आहे. एखाद्या महिलेने फक्त 112 नंबर डायल केला तर तातडीने तिला मदत आल्याशिवाय राहणार नाही. या रिस्पॉन्स टाइम, हा जो रिस्पॉन्स टाइम आहे देशात दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि तो लवकरच पहिल्या क्रमांकावर आणण्याची भूमिका आपल्या सरकारची आहे. 2023 मध्ये हा रिस्पॉन्स टाइम 8.5 मिनिटं इतका होता, आता तो 6.25 मिनिटाच्या आसपास आला आहे. डायल 100च्या बाबतीमध्ये सुद्धा 2023 मध्ये रिस्पॉन्स टाइम 17.62 होता, तो आता 13.85% आला आहे, म्हणजे कमी झालेला आहे, 13.85 मिनिट. पोलिसांच्या 1,500 फोर व्हीलर आणि 2,250 दुचाकींवर मोबाईल डिव्हाइस टर्मिनल आणि GPS यंत्रणा सुरू केलेली आहे. याच पद्धतीने अनैतिक मानवी वाहतूक रोखण्यासाठी पोलिसांचे आणि गृह विभागाचे समन्वय कक्ष आहेत आणि या कक्षांकडून योग्य ती कारवाई तातडीने करण्यात येते. ऑपरेशन मुस्कान हे नाव आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे. लहान मुलांच्या शोधासाठी हे ऑपरेशन मुस्कान काम करते. संपूर्ण देशात राज्याच्या या उपक्रमाचा गौरव करण्यात आलेला आहे. ही देखील आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे.
मी एवढंच सांगतो, मशाल पेटवून खुशाल झोपा.
राज्यामध्ये 38,000 काढणारा नाही या निकालामुळे काही शहाणपण आलेलं असेल तर येऊ द्या. तुम्ही गद्दार गद्दार म्हणत भुई ठोकत बसा, अखेर सभापती महोदय तुम्हाला दार बंद करून पक्षाचं दुकान बंद करावं लागेल, हेही मी या ठिकाणी सांगतो.